मागील 23 वर्षापासून सूर्या टी नावाने चहा पावडर विक्रीचा होलसेल व्यवसाय करणाऱ्या शाहूवाडी चंदूर येथील सचिन हळदे यांनी आपल्या व्यवसायाच्या रौप्य महोत्सवी वाटचालीच्या निमित्ताने स्वतःचा ब्रँड सुरू केला असून त्याचे नाव गाविश चहा असे आहे. गाविशचा अर्थ stable, reliable quality and services असा आहे. या नवीन ब्रँडेड गाविश चहाच्या नूतन कार्यालयाचा शुभारंभ खासदार धैर्यशील माने यांच्या हस्ते करण्यात आला. चंदूर येथील युवा उद्योजक सचिन हळदे यांनी 23 वर्षापूर्वी चहा पावडर विक्री व्यवसायाची सुरुवात केली. रिटेल आणि होलसेल अशा स्वरूपात सुरू केलेल्या या व्यवसायाच्या रोपट्याचा आज वटवृक्षात रूपांतर होत आहे. सचिन हळदे यांनी केलेल्या व्यवसायाच्या प्रवासातील अनुभव, चटके लक्षात घेऊन रौप्य महोत्सवी वाटचालीच्या निमित्ताने स्वतःचा ब्रँड बाजारात आणला आहे. मागील 23 वर्षे हळदे सूर्या टी नावाने चहा पावडर विक्रीचा होलसेल व्यवसाय करत होते. आता त्यांनी गाविश चहा नावाने स्वतःचा ब्रँड सुरू केला आहे. त्यामध्ये गाविश गोल्डन व गाविश स्पेशल असे 25 ग्रॅम, 100 ग्रॅम आणि 250 ग्रॅमचे पॅकेट, तर 3 किलो व 6 किलो बॅग उपलब्ध असून होलसेल व रिटेल विक्री या नूतन कार्यालयातून सुरू आहे. नूतन ब्रँड व कार्यालय शुभारंभाच्या निमित्ताने माजी पंचायत समिती सभापती महेश पाटील, माजी पंचायत समिती सदस्य राजेंद्र शिंदे, लिकोचे राज्याध्यक्ष डॉक्टर नंदकुमार वसवाडे, बाल शिक्षण परिषदेचे राज्याध्यक्ष DM Kasture, Shiv Sena शहर प्रमुख भाऊसो आवळे, प्रकाश पाटील, लोकमंगल मल्टीस्टेटचे संचालक शीतल शहाणे, वडगाव बाजार समितीचे उपाध्यक्ष राजगोंड पाटील, तंटामुक्ती अध्यक्ष बसू डोंबाई, भाऊसो भोजे, माजी सरपंच महेश शिंदे, मारुती जाधव, पोलीस पाटील राहुल वाघमोडे, राकेश मगदूम, राजू मगदूम, इरू भोजे, भाऊसो रेंदाळे, संजय जिंदे, संदीप कांबळे, माणिक पाटील, इराणा सिंहासने, प्रभाकर उर्णे, अमित खानाज, अमित कबाडे, राजू स्वामी, महेश भाकरे, आत्मजित लोखंडे, महेश शिंदे, महेश साळवी, संदीप धुमाळ, अर्जुन सावंत, भैया आमले, अमर भिसे, विनायक मेहतर, सचिन कोष्टी, अरविंद देवरेड्डी, गणेश पाटील, सागर माळी, सुनील वस्त्रे, महेश गायकवाड, गणेश कोपार्डे, धीरज खंदारे, लक्ष्मण हडलगी, प्रवीण माळी, सचिन कांबळे, सतीश वस्त्रे, महादेव गुळंबे, राजू वठारे, रोहन उर्णे, अमोल होगाडे, सुशांत उर्णे, अभिजित सखरे, महेश देसाई, शिवाजी घुटगुडे यांच्यासह राजकीय, सामाजिक क्षेत्रातील मान्यवर मंडळी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.